धपाधप पाय आपटत आपण पाय आपटत जातो ना घरी धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं वस्तूंची फेकाफिकी करत घरामध्ये गेलं तिने सांजेची वेळ रात्र झाली नव्हती आई अशीच देवासमोर दिवा लावित होती जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मात्र चाललं बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आई समोर म्हणाला खोटारडीस तू आई खोट्या मार्गावर चाललीस आजपर्यंत माझ्याशी तू खोटच बोललीस म्हणाला खोटारडीएस तू आई खोट्या मार्गावर चाललीस आजपर्यंत माझ्याशी तू खोटं बोललीस आशीर्वाद देताना काय म्हणतेस की माझं काहीच अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही आईपासून काय लपतय तिच्या लक्षात आलं तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं आई म्हणाली आता सांग तुला काय झालं तो म्हणाला आता हा अनुभव आपल्याला सतत येतो तो म्हणाला लोक आई विचित्र झालेत फार सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार तो म्हणाला लोक आई विचित्र झालेत फार सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात जाणवतं मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात बरं माझ्याविषयी माझ्याच माघारी बोलतात लोकांजवळ मी पुढे जातोय ना माझा माझा का पोटात यांच्या कळ बरं वाईट याचं वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय आणि मी वाईट वागत नसून त्यांनी मलाच बाजूला आहे आई म्हणाली बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला मी तुला काय झालं म्हणाले तू त्यांचा सा त्रास सांगितला आई म्हणाली बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला मी तुला काय झालं म्हणाले तू त्यांचा त्रास सांगितला सोडून दे न, ना तुझ्यावरती ते रुसतायत का हसतायत कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्याच डोळ्यांना दिसत आहेत त्यामुळे घराघरात हा देण्यासारखा सल्ला आहे की तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर तुझ्या अपयशाची जी लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर दुसऱ्यांची रेघ पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर आणि हे केलंच ना आणि हे केलंच ना तर तुझ कधीच काही अडणार नाही आणि आई आजही तेच म्हणेल माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला